Kumbh rashi ही राशी म्हणजे नवविचार, मानवी कल्याणासाठी विचार करणारी आत्मा. ही राशी बौद्धिकदृष्ट्या प्रगल्भ असते, पण तिच्या भावनांचा प्रवास मात्र अज्ञात, गुंतागुंतीचा आणि बऱ्याचदा एकाकी असतो. या राशीला समजून घेणं सोपं नसतं, म्हणूनच ती अनेकदा आपल्यासारखा कोणी नाही या भावनेने जगते. पण जेव्हा ती प्रेम करते, ती नातं स्वीकारते, तेव्हा ती त्यात पूर्णपणे झोकून देते. आणि म्हणूनच जेव्हा विश्वासघात होतो तेव्हा तिच्या विचारांच्या जगात भूकंप होतो, बुद्धिमत्तेच्या गाभ्यावरच घाव बसतो. Kumbh rashi बाहेरून शांत आणि विचारी वाटते, पण आतून ती एक क्रांतिशील आत्मा असते. ती फसवली गेल्यावर तिच्या आत काहीतरी कोसळतं, एक विश्व जणू संपतो. पण त्याच कोसळलेल्या विश्वाच्या राखेतून ती स्वतःला पुन्हा घडवते, नव्याने आणि दिव्यतेने. Kumbh राशीच्या व्यक्ती या बुद्धिमान, तत्वज्ञ आणि खोल विचार करणाऱ्या असतात. त्या भावना उघड बोलत नाहीत, पण आतून अत्यंत संवेदनशील असतात. प्रेम, मैत्री, कुटुंब या नात्यांमध्ये त्या एक नवे दृष्टिकोन घेऊन येतात. पण एक धोका असतो, त्या आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त करत नाहीत आणि म्हणूनच त्यांचे सतत देण्याचा स्वभाव अनेकदा गृहीत धरला जातो. त्यांचं प्रेम खूप उच्च पातळीचं असतं, शरीरापेक्षा आत्म्यावर आधारलेलं. पण त्या नात्यांमध्ये जेव्हा खोटेपणा, फसवणूक किंवा उपेक्षा येते तेव्हा त्यांची अंतर्यात्रा गडद होते. विश्वासघात, विचारांच्या सम्राटाला झालेली वेदना. Kumbh rashi फक्त भावना देत नाही, ती विश्वास, तत्व आणि भविष्यही देते. पण जेव्हा तिच्यावर विश्वासघात होतो तेव्हा ती स्वतःलाच दोषी ठरवते. मी इतका विचार केला तरी मी चुकले असा प्रश्न विचारते. तिच्या तत्वज्ञानालाच फाटा मिळाल्यासारखं वाटतं. विश्वासघात तिच्यासाठी फक्त वैयक्तिक वेदना नसतो, तो तिच्या विश्वदृष्टीवरच आघात असतो. ती आता नात्यांवरचा विश्वास गमावते, ती जगाशी संवाद कमी करते, ती आत एक वेगळं जग निर्माण करते जिथे कोणी पोहोचू शकत नाही. मानसिक वेदना, बुद्धीने चालणाऱ्या मनाचं तुटणं. Kumbh राशीच्या वेदना शांत असतात, पण खोलवर जाणाऱ्या तिच्या मन सतत विचार करत राहतं, मी कुठे चुकले, हे असंच व्हायला होतं का? मी झोपताना डोळ्यात विचारांचे वादळ घेऊन झोपते. इतरांसमोर ती ठीक आहे असं भासवते, पण आतून गहिरं तुटलेपण असतं. ही वेदना दुसऱ्यांना दिसत नाही, कारण Kumbh rashi भावनांपेक्षा विचारांमध्ये जगते. पण ती वेदना शंभर विचारांचं ओझं घेऊन चालते, जी तिला स्वतःपासून दूर नेतात. शुद्धीकरण करणं, वेदना म्हणजे आंतरिक क्रांती. एक दिवस ती स्वतःलाच विचारते, माझं दुःख माझं शिक्षण का होत नाही? आणि इथूनच सुरू होतो Kumbh राशीचा अंतर्मुख प्रवास.
ती स्वतःशी संवाद करायला लागते. ती जुने विचार फेकते, नव्या तत्वांना जन्म देते. ती माणसांवर नव्हे, नियतीवर विश्वास ठेवते. Kumbh राशीचं शुद्धीकरण म्हणजे भावना आणि तत्वज्ञान यांचं संतुलन शोधणं. ती आता जुन्या दुःखांमध्ये अडकत नाही, ती त्या वेदनांना ज्ञानाचं साधन बनवते. जेव्हा आत्मा स्वतःलाच माफ करतो, शेवटी जेव्हा तिच्या विचारांचा गोंधळ शांत होतो, तेव्हा तिला जाणवतं तिने कोणाचंही नव्हे तर स्वतःच माफ करणं आवश्यक होतं. मोचन म्हणजे तिच्यासाठी जुन्या चुका स्वीकारणं, स्वतःच्या भावनांचा सन्मान देणं आणि स्वतःलाच पुन्हा एकदा पूर्ण आत्म्याने प्रेम देणं. ती आता स्वतःसाठी जगते. ती आता कोणत्याही नात्यावर अवलंबून राहत नाही. ती स्वतंत्र नव्हे तर स्वसंपूर्ण झाली असते. Kumbh राशीची परीक्षा संपत नाही, कारण ती आत्मोद्धाराची तयारी आहे. Kumbh राशीच्या जातकांवर जो गतजन्माचा शाप आहे तो केवळ शिक्षेचा भाग नाही, तर तो एक प्रकारच्या देवाचा दिव्य प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला मानवतेचे दीपस्तंभ बनवायचे आहे. घरातील लोक जेव्हा तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत, उलट तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतात, तेव्हा ते शापाची झळ असते. पण त्यातून एक मोठा बोध लपलेला असतो. हा बोध असा आहे, Kumbh राशीचा जन्मच मायाळू शत्रूमध्ये होतो, जे प्रेमाच्या मुखवट्या आड द्वेष लपवतात. ही घरातील आग असते, जी बाहेरून नाही आतून जाते, पण हीच आग तुम्हाला खऱ्या आत्मशोध मार्गावर घेऊन जाते. Kumbh rashi शनी आणि राहू यांचे मिळते संयोग तुमच्या जीवनात अशा काळ्या छायांसारखे शाप निर्माण करतात, पण ही छाया अंततः तुम्हालाच तेजस्वी प्रकाशात परावर्तित करते. तुम्ही सामान्य नाही, तुम्ही नियतीचे बदलते बिंदू आहात. Kumbh राशीचा प्रवास इतर राशींप्रमाणे सोप्या परीक्षा नाही. हा प्रवास आहे तपस्वी तपस्वी राजाचे, ज्याला गुप्त रूपात गटारात टाकले गेले आहे, पण ज्याचं भव्यत्व अंतर्मनात झळकत आहे. या शापांतून उगम होतो एक देवतेसारखा विवेक, ज्यामध्ये माप करण्याची क्षमता असते, धैर्यपूर्वक शांत राहायचं सामर्थ्य असतं आणि अखेर सत्याचा विजय आपल्या हातून घडतो. उपायांमध्येही आहे ब्रह्मतत्व. म्हणूनच जेव्हा आपण उपाय करतो, उदाहरणार्थ शनीला अर्पण, सत्यनारायण व्रत अथवा तुळशीस देवघरात स्थापन करणे, तेव्हा आपण केवळ ग्रहांचा प्रभाव कमी करत नाही, तर आपल्या अविकसित आत्म्याला देवत्वात रूपांतरित करत आहोत. Kumbh rashi अंतिम सत्य आहे, Kumbh राशीचा शाप म्हणजे संधी. जो तुमचं जीवन उद्ध्वस्त करायला आलेला नाही, तो पुनर्रचनेसाठी आलेला आहे. घरातील आग जरी जाळते तरी त्याच राखेतून एक नवीन, अधिक शक्तिशाली तुम्ही जन्म घेता. तुमचा शत्रू बाहेर नाही, तो तुमच्या कर्मात लपला आहे, पण त्यावर विजय तुमच्याच आध्यात्मिक शक्तीत आहे. तुमचं भविष्य उजळवण्यासाठी आधी घरातील अंधाराशी लढा द्यावा लागतो, पण एकदा का त्या अंधारावर मात केली की Kumbh राशीच्या पायाखाली ब्रह्मांड सुद्धा वाकतं.